शांताबाई आहे का?
कोण आहे?
मी तुमच्या नवऱ्याचा मित्र.
हा का? या ना.
पक्या भाऊ म्हणता मला.
पक्क्या भाऊ.
हम्म.
हा असं असं.
माझे बॅनर पाहिले नाही का तुम्ही?
कुठं आहे बॅनर?
तुम्ही इकडे जर गेले ना असे सरळ चौकात चौकात माझे बॅनर आहे.
हा हा का?
वाढदिवसाच्या शुभेच्छा.
हा हा.
पाहिले नाही का तुम्ही?
नाही नाही, मी काय जास्त गावात जात नाही ना, माझे मिस्टरच जात राहत्या.
हा.
पण काय आता ते असे मरणाच्या दारात पडेले, आजारी झाले, मग त्याच विचारात बसले होते टेन्शन मध्ये.
हम्म. नाही, तुमच्या नवऱ्याबद्दल मला कळालं, खूप आजारी ते ॲडमिट केलंय असं, त्याच्यासाठी मी तुम्हाला भेटायला आलो.
हा हा. हा हा का?
हा, वाईट वाटतं आपल्याला.
बसा ना बसा ना. हा.
तुम्ही या रस्त्याने जर गेले तर माझे बॅनर पहा.
बर बर, पाहिल पाहिल.
हा, आणि या बाजूला बी आहे ना रोडावर बॅनर.
हा का? म्हणजे कशाबद्दल तुमचे बॅनर?
शुभेच्छा देतात लोक मला वाढदिवसाच्या.
हा हा. म्हणजे तुमचा रोज वाढदिवस राहतो का?
रोज नाही ना, वाढदिवस झाला लावून ठेवलेले बॅनर
हा हा. अजून काढलेच नाही?
काढले नाही, वर्षभर तसेच राहतात.
पुढचा वाढदिवस येईपर्यंत.
<laughs>
असं हा, असू द्या. बसा ना तुम्ही. तुम्हाला काही पाणी चहा वगैरे देऊ का?
नाही नाही, आता मला काहीच देऊ नका.
हा.
ते तुमचा नवरा ॲडमिट आहे,
हो ना,
काय एड्स झाला होता ना त्यांना.
एड्सच झाला. कुठं जातो आता काय माहिती शेण खायला. एवढी सोन्यासारखी बायको असून काय करून बसलं, सगळं स्वतःच्या शरीराचं नुकसान करून टाकलं.
हा ना, तुम्ही एवढ्या देखण्या हा, तरी त्यांनी तिकडं तोंड मारलं.
हा ना.
हा, कुठं तोंड मारलं माहीत नाही.
आता काय माहिती, काही सांगत बी नाही. मग भोगतोय त्याच्या कर्माची फळं. काय करणार मी पण.
आत आता काय करता येईल. आमचा मित्र होता, यायचा माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला, त्याच्यामुळे मला थोडं प्रेम आहे म्हणून मी आलो.
हा हा हा. नाही तसा स्वभाव लय भारी त्यांचा.
हा
पण आता काय करू, या अशा भारी स्वभावातच कोणच्या बाईनी फसावलं का काय आणि गेला रोग लागून. पण माझं झालं ना आयुष्याचं वाटोळं आता.
हा ना.
हा, आता डॉक्टर म्हणतो दोन भरोशे. आता जगला तर बरं आहे, नाही जगला तर काय शेवटी मा कुकू पुसणारच ना हो.
नाही नाही, त्याला जगवा तुम्ही बरं का.
हा
मी डॉक्टरांशी बोललो, काहीतरी ते दहा लाख रुपये खर्च येईल बोलले ना.
हा ना, दहा बारा लाख रुपये खर्च सांगितला. आता एवढा पैसा कुठून आणायचा? हा, या अशी गरिबीची परिस्थिती, भाड्याच्या घरात राहायचं.
हा,
काय करत्या सांगा बरं आता.
नाही नाही, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका बरं का.
हा
अं, माझ्या फार ओळखी आहे वरपर्यंत, दिल्लीपर्यंत ओळख आहे आपली.
हा ना. हा का?
तुम्हाला दिल्लीची ओळख लागली तर दिल्लीची पण आपण काढू शकतो, मुंबईची लागली तर मुंबईची काढा.
हा.
पण तुमच्या नवऱ्याला एकदम ना असं सरळ करतो मी.
सरळ?
सरळ म्हणजे नीट करतो, आजारातून बाहेर काढतो असं.
हा हा ना.
मग आता खर्च केला तर मग चांगला तंदुरुस्त होईलच ना नवरा.
बापरे. हो हो.
फक्त पैसा पाहिजे.
पैसा पाहिजे. पैशा पुढं तर सगळं घोडं अटकलं ना. सगळे सोंग डोंग करता येते पण पैशाचं नाही करता येत ना.
तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आहे, लक्षात घ्या.
हा.
मी आहे, तुम्ही मला केव्हाही सांगा, तुम्हाला मदत लागली तुमचं काम ताबडतोब करील.
हा का?
हा
बापरे, तुम्ही तर लई दानशूर आहे हो.
<laughs>
स्वभाव किती चांगला आहे तुमचा. हा, एखादा दुसरा माणूस असता तर म्हणला असता मरू द्या जाऊ द्या, पण तुम्ही लगेच म्हणून राहिले मला सांगा मी मदत करतो.
हा. येड झालेल्या माणसाजवळ कोण जाणार बी नाही.
हा ना.
पण आपलं तसं नाही, आपल्या सगळ्यांबद्दल प्रेम आहे. आलं का लक्षात? झालं त्याच्या चुकीमुळं झालं असेल येड, चुका होतात ना.
हा हा होत्या. पण अहो मी काय म्हणते, घरी आहे ना आपल्याला भाकरीनी टोपलं भरेल, दुसरी का तोंड बुचकाळायची काही गरज आहे का?
हा हा ना,
हा झालं ना आता, घेतला ना रोग लावून, आता वर तांगड्या करून कोण जाईल, तोच जाईल ना. हा मा काय बापाचा तोटा जाणार आहे का? नवऱ्याला असं बोलू नाही, पण मला किती संताप आला माहितीये का?
नाही, बरोबर आहे, बरोबर.
मग
नाही तुम्ही टेन्शन घेऊ नका, थोडं बसून घ्या बरं का. आपण काय करू, त्यांचा इलाज करू, त्यांच्यावर सगळा खर्च मी करतो.
हा.
माझ्या सगळ्या ओळखी भरपूर आहेत बरं का.
बर बर.
हा आता माझ्या मते एक वर्ष झालं त्यांना ॲडमिट होऊन.
हा एक वर्ष झालं.
हा हम्म. तरी अजून सहा महिने थांबतील ते एखाद्या वेळेस.
एवढ्या दिवसापासून काढू राहिले मी त्यांचं
काय
हे आजारपणाचं दुःख काढते ना त्यांचं एवढं.
काय दुखा बरोबर काढते,
मग एवढं दुसरी बायको असती तर काढलं असतं का दुःख?
कोणीच काढणार नाही, काल काढेल.
मग काय सांगा त्या, जे आहे ते बरं आहे आता.
बरं मी काय म्हणतो, आता नवऱ्याला एड्स झाला, नवरा आजारीच आहे, वर्ष झाला, हा तुम्हाला काही सुख मिळत नसेल.
हा. हम्म हम्म. अहो आता कसलं सुख आहे, तो असा रोगाने बरबाटला. हा, आणि त्याच्याकडून कुठं सुख घेते आता? म्हणजे मी काय मला रोग लावून घेऊ का?
नाही नाही नाही.
मग मरू द्या जाऊ द्या, ते नीटही झालं तरी मी त्याच्याशी बोलणार नाही आता. जाऊ द्या, पडू द्या सडत कवरही बी.
बरं मी काय म्हणतो,
हा
एक मोकळं बोललं चालेल ना?
बोला ना बोला ना.
मी तुम्हाला थोडं सुख दिलं चालेल?
काय सुख?
हा
बापरे, चालेल चालेल.
हे असं सुख दिलं चालेल का? तुमची दया येते म्हणून म्हटलं मी.
हा
तुमची दया आली म्हणून म्हटलं मी.
हा हा
आणि दुसरी गोष्ट, तुमच्या नवऱ्याला बी मदत करणार आहे ना दहा लाखाची.
हो हो
बरोबर आहे की नाही? तुमचा ताण जाईल ना.
बरोबर आहे. आता काय माहिती आहे का, तुम्ही म्हणते ते बरोबर आहे. एक वर्ष झालं तशी मी बी त्या सुखापासून वंचित आहे.
हा
आणि आता नवऱ्याला काय रोगच झालाय म्हणलं तर त्याच्यापासून लांबच राहावं लागेल मला.
हा
आणि तुम्ही जर एवढे मला पैशाची मदत करू राहिले तर तुमच्यासाठी तेवढं करणं साहजिक आहे ना हो.
हा <laughs>
आहे की नाही? त्याच्यामुळं तुम्हाला मला ते नाही बी म्हणता येईना ना.
हा म्हणजे कसं, मलाही काही मिळेल आणि पैसे द्यायलाही मला काही वाटणार नाही.
हां बरोबर आहे.
बरोबर नाही?
हो.
जे देणं घेणं झालं म्हणजे टेन्शन नाही.
टेन्शन नाही, बरोबर.
व्यवहार. बर, जायचं का मध्ये?
अं, हा.
हा
मग अं, पैसे कसे देताय?
पैसे आता काम झालं का लगेच तुमची सोय लावून देतो ना पैशाची.
म्हणजे आधी काम करायचं का, नंतर पैसे द्या ना?
हा हा हा
ठीक आहे, काय हरकत नाही. या हाताने जेवलं काय आणि या हाताने जेवलं काय, पोटातच जाणार आहे ना.
हा <laughs> हा
अं, चला मग.
हा म्हणजे कसं माहिती आहे का, माझं तत्व आहे, पहिले माझं काम करून घेतो मग मी दुसऱ्याचं करतो.
हा हा का? हा हा का?
हा हा
हा, हा. पण त तत्व जाऊ द्या तुमचं कडक आहे थोडं, पण माणुसकी लई हो तुम्हाला.
माणूस काय आहेत ना.
अहो एवढे दहा लाख रुपये कोणी देतं का?
हा
हा, दहा रुपये कोणी देत नाही आणि दिले तरी लगेच मागून घेत्या लोक.
हा मग आपलं काम तसं नाही. पैसे दिले ना मी मागणारच नाही.
हा
ते कामच नाही जमत आपल्याला.
बरोबर.
आणि तुम्ही बी आता मला नाही म्हटलं असतं ना सुखाला, तरी मी निघून गेलो असतो.
हा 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 हा.
बळजबरी नाही. जे मिळेल ते प्रेमाने मिळलं पाहिजे.
म्हणजे तुम्हाला असं प्रेमाने भेटलं तरच तुम्ही घेता, असं मागून नाही घेते, हिसकून नाही घेते.
हा. नाही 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 हो.
मला अशीच माणसं आवडत नाही.
हा
मी तुम्हाला प्रेमानेच प्रेम देते आता.
हो ना, प्रेमाने मागितलं म्हणून द्याल ना.
<laughs> मी पण अशी कोणाला बळजबरी नाही, सहखुशीने.
बरोबर बरोबर. हा ना, एवढी सुंदर बायकोन काय लोक आहे बाबा, अकला नाही.
मध्ये जाऊ ना.
हो ना, जाऊ ना. हं, काहीच समजत नाही.
आता सांगा बरं तुम्ही, माझ्यात काही कमी आहे का? हां, तरी गेला मिळाला तिकडे तोंड बुचकळायला.
नाही नाही नाही. आणि तुम्हाला एक सांगू का, माझी बायको ना तुमच्या नवऱ्याच्या शेजारीच ॲडमिट आहे.
हा हा का?
हा, तिला एड्स झालं.
का बरं? म्हणजे तुमच्या बायकोला झाला?
हो.
म्हणजे ती जात होती का शेण खायला कुठं?
काय समजे ना बा आता काय.
बया माणसाचं समजू शकते पण बाई खायला जावाई नाही एवढा सोन्यासारखा नवरा टाकून.
काय आता माझे एवढे बॅनर लागता, एवढा मोठा पक्ष आहे, नाव आहे.
हा तुमचं एवढं मोठं आहे ना नाव, आणि ते म्हणजे तिला काय वाटलं नाही का मग?
काय हो, काहीच नाही ना,
हं? काही कमी पडत होतं का तुमच्याकडून?
काहीच नाही हो.
बरं मेडिक्लेम काढेल होता म्हणून त्या खर्च चालू आहे तिचे उपचार.
हा ना.
हा, जाऊ दे. ते ते ना आठवलं का मला कस तरी होत.
जाऊ द्या, मरू द्या. कस तरी होतं, मला तसंच होतं.
हा, आपण आपल्या सुखाचा विचार करायचा.
हा.
लोक काही येडापणा करता नसते नाही का?
हो ना, हो ना.
हं?
<chuckles> हो.
हं, वा वा वा. छान आहे हो तुम्ही.
हो.
वा तुमची.
मग अ, <chuckles> तुम्ही पण छान आहे.
हं? हो ना, पोट वाढले फक्त.
हं. हा, फक्त म्हणजे जरा जास्तच.
पोटावरून हात फिरवा ना.
हा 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 अ, थोडं जास्तच वाढलंय ना.
हा, वाढदिवसाला जास्ती केक खाल्लं.
हा हा.
चला मग हं.
<chuckles>
वा वा. हा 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 मजा आली बरं का. एकदम तृप्त झालो.
हा ना.
एक वर्षापासून या गोष्टीपासून वंचित होतो.
चैन उघडी.
ओ बाबा.
हं, असू द्या, असू द्या.
<laughs>
इड कोण आहे तवा.
हा, पण तरी
पण तुम्ही बाहेर गेले असतील, ती उघडीच राहिली असती ना, म्हणून सांगितलं.
मग कोणी जवळ आलं नसतं.
हा.
बॅनर कोणीच लावले नसते. लय इज्जत गेली असती.
हा.
म्हणजे माझ्या नेतेगिरीच निघून गेली असती.
हो.
हा. पण तुम्ही लक्ष ठेवलं.
हो हो. माझं लय बारीक लक्ष राहतं.
हा हा.
<chuckles> अ, निघू का?
बरं, आता निघू का मग? हा, जातो ना मग.
ते पैशाचं, पैसे देणार होते ना दहा लाख रुपये.
हा हा, तुमच्या नवऱ्याला ना?
हा.
कोणत्या हॉस्पिटलला आहे ते?
ते हॉस्पिटलला जाऊ दे, कोणत्या असू द्या, पैसे माझ्याकडे द्या ना.
प पैसे असे कॅशमध्ये नाही देणार मी तुम्हाला.
मग?
मी आहे ना आता डॉक्टरला फोन करीन.
हा.
डॉक्टरला फोन केला ना, माझ्या एका फोनवर डॉक्टर एक रुपया घेणार नाही.
हं. हा का?
हा.
अहो पण मी दिले असते ना डॉक्टरला नेऊन, तुम्ही बोलले ना माझं.
अहो, काहीच गरज नाही. अहो, मा माझ्या शब्दावर लाखो कामं होतात. हे फार किरकोळ आहे.
हा का?
हा, एक रुपया घेणार नाही डॉक्टर. फक्त माझा फोन जाऊ द्या.
हं.
हा, थोडं थांबा तुम्ही. काय नाव आहे? वाकडे डॉक्टर ना?
अ, हो हो.
कामच झालं तुमचं आता बरं का. वाकडे, हे बघा वाकडे ना.
हां. अ, मग मग तुम्ही फोन पे करताय का त्यांना?
दवा. फोन पे नाही, नावावर काम होतं आपलं.
अच्छा, फोन करताय का?
हा, फ्रीमध्ये काम होईल आता, फ्रीमध्ये.
हां.
फोन लागू नाही राहिला.
नंबर आहे ना बरोबर?
हा हा, नाव तर तेच आहे ना.
परत एकदा लावून बघा बरं.
हम्म.
नाही लागत आहे का?
नाही ना.
अरे बापरे,
अरे मोबाईलची बॅटरी बी डाऊन झाली.
बंद झाला का तुमचा मोबाईल?
हा, काही टेन्शन घेऊ नका, मी घरी गेल्यावर फोन करतो त्यांना. हा
अ, हा पण ते काय झालं, माझ्यासमोर बोलणं चालणं केलं असतं म्हणजे टेन्शन राहिलं नसतं हो.
हा हा पण आता मोबाईल बंद झाला ना?
अ, माझा देऊ का?
नाही, मी बोलतो ना, मी बोलतो ना,
हा बरं बरं.
काय टेन्शन घेऊ नका. हा
अ, तुमचं नाव काय म्हणले?
पक्या भाऊ.
पक्या भाऊ.
हा, नाही तर एक काम करा, माझं नाव डॉक्टरांना सांगा,
बरं बरं बरं, चालेल चालेल.
माझं नाव सांगा, शंभर टक्के काम होईल.
हं. चालेल, ठीक आहे.
नुसतं नावावर काम होतं, फोन करायची गरज नाही ना.
हा ना, तेवढे दहा लाख भेटले ना म्हणजे उपचार होतील नवरे हो.
दहा लाख भेटणार नाही तुम्हाला, फ्रीमध्ये उ- उपचार होणार आहे
हा म्हणजे नुसतं तुमच्या बोलण्यावर,
नावावर.
नावावर?
नुसतं नाव सांगा डॉक्टरांना.
बया, मी आता आतापर्यंत असं समजत होते का तुम्ही पैसे देताय काय डॉक्टरांना?
प पक्या भाऊ, पक्या भाऊंनी पाठवलं म्हणा आणि अम, असे असे उपचार करायला लावले फ्रीमध्ये, बस कामच झालं.
हा का? बाप.
तुम्ही फोन करा डॉक्टरांना लगेच, मला जाऊ द्या फक्त. हं?
हा मग तुम्ही तिथं फोन करा बरं का.
नाही, माझ्या फोनची गरज नाही, तुम्ही करा ना.
मी करेल पण
माझं नाव सांगा ना हो.
फक्त नाव सांगू का?
हो, काय तुम्ही मला क्षुल्लक समजू राहिले,
अ, नाही नाही.
पण मजा आली बरं.
हा ना.
ओ बापरे, येईल मी परत.
हा
चला, इथं इज्जत आहे माझी, कोण पाहून घेईल.
हो हो, सांगते तुमचं नाव डॉक्टरला.
हो.
बरं झालं बाई, हा बाबा कोण आला मा नवऱ्याचा मित्र पक्या भाऊ. माझं लय मोठं नाव आहे म्हण, डॉक्टरांना नुसतं नाव सांगा का डॉक्टर लगेच अं, पैसे घेणार सुद्धा नाही तुमच्याकडून. चला आता फोन तरी करून बघते डॉक्टरांना. हॅलो,
हां बोला.
अ, वाकडे डॉक्टर साहेब आहे ना?
हो हो मीच बोलतो आहे.
अ, अहो ते माझा नवरा ॲडमिट आहे ना तुमच्या हॉस्पिटलला.
हो हो शांताबाई बोलताय का?
हो, शांताबाई उपटे बोलते मी.
बरं बरं चालेल चालेल.
हां, अहो मग ते अ, हे नाही का, काय नाव त्यांचं, अ, पक पक्क्या भाऊ, पक्क्या भाऊला ओळखीते ना तुम्ही?
कोणते पक्या हो मला नाही माहीत बाबा.
माहीत नाही?
म्हणजे काय विषय काय आहे?
अहो ते बोलले माझं नुसतं नाव सांगा तुम्ही डॉक्टरांना का तुमचं सगळं बिल माफ होईल म्हणे.
हां.
डॉक्टरची आणि माझी खूप ओळख आहे, ते खूप मोठे माणसं आहे ना हो.
ते कुठं राहतात माहिती आहे तुम्हाला?
अ, ते राहतात ना इकडंच गावामध्ये, त्यांचे खूप बॅनर वगैरे लागलेले असतात बघा.
अहो कोणी पक्या नाही आणि कोणी टप्या नाही, तुम्हाला बिल भरावं लागेल.
आणि ते बॅनरचे आम्हाला काय घेणं नाही, बॅनर लागू का तो का आमदार असो खासदार असो, आमचे पैसे भरावे लागतील तुम्हाला.
अहो असं काय बोलू राहिले, किती मोठी व्यक्ती आहे ती आणि तुम्ही नुसते सगळे हादरून जाते ना त्यांचं नाव ऐकल्यावर.
अहो पक्या भाऊ आम्ही ओळखतच नाही, त्याचं अर्धवट नाव आहे पक्या, पूर्ण नाव तरी माहिती का तुम्हाला कोण बोलताय त्याचं?
अहो तुम्ही ओळखत नाही?
अहो कोणीच नाही गावात, कोणी ओळखत नाही पक्या भाऊ, कोणीच नाही इथे.
अरे बापरे,
आणि हे पहा, तुम्हाला पूर्ण बिल भरावं लागणार आहे,
हो का?
नाही तिथून नवऱ्याला घेऊन जा तुम्ही घरी.
अं, बरं बरं मी करते काहीतरी बरं का डॉक्टर साहेब.
आणि तीन दिवसात पैशाचा बंदोबस्त करा पूर्ण.
अ, हो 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 प चालेल चालेल.
कोणत्याही पक्याचं नाव नका सांगू इकडे. हा
अ, ठीक आहे ठीक आहे चालेल, ठेवू का मग?
हा ठेवा.
बाई याचा मुडदा बसावला याचा. कोण होता का हा? एवढं मोठं पोट याचं पुढं येईल आणि आलाय खुशाल आणि म्हणतोय मी पक्का भाऊ येईन, मी पक्का भाई येईन. माय सगळ्या गावात बॅनर लागले, इड माझ्याशी मजा मारून गेला. आता डॉक्टर म्हणतो मी कोणचा पाक्या तुके कोणाला ओळखीत नाही. किती खोटं बोलला आणि किती उल्लू बनवलं याने मला. आणि मी बी नवऱ्याच्या आजारासाठी फसले आणि त्या बाबाला भाळले. मला वाटलं खस खरंच सांगतोय का काय तो डॉक्टरला. बाप रे, काय करू आता, हात मोठा डोक्याला ताण झाला बाई. हं चालू चालू माणसाने मला चुना लावला. आता काय करू, याला कुठं सापडू? ना याचा फोन नंबर, ना याचं घर माहिती, ना याचा पत्ता माहिती. अरे देवा, शरीराशी मजा मारून गेला. मी येडीनी शरीर दिलं त्याला. कशी मी बावळट राहिले, किती मूर्ख आहे मी. अरे देवा, मला तर असं टेन्शनच आलं आता.